तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं TU ani Mi. थोडा रुसवा, थोडी मस्ती आणि थोडी गाणी, TU ani Mi. वेचून काड्या छोटूस घरट बांधणारे TU ani Mi. भातुकलीचा डाव मांडून खेळणारे TU ani Mi. तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं TU ani Mi. थोडा रुसवा, थोडी मस्ती आणि थोडी गाणी, TU ani Mi.
चला उद्या बाप्पा येणार, लग्नानंतरचा पहिला गणपती, आणि तू इथे बसलायस. अरे उद्यावर आलेत बाप्पा, अजून काहीच डेकोरेशन झालं नाही. मी काय काय काम करायचंय? मी नाश्ता पण बनवते, मी जेवणाचं पण बघते, मी घरचं सगळं बघते, उद्याच्या डेकोरेशनचा मी विचार कर.
एक काम तू करशील प्लीज, जरा शांत बसशील?
काय? अरे शांत कसं बसू? उद्यावर आलेत बाप्पा, अजून आपलं डेकोरेशन नाही झालंय.
अगं मी तेच करतोय ना, गुगलवर रेफरन्सेस बघतो इको फ्रेंडली डेकोरेशनचे. इको फ्रेंडली डेकोरेशन करायचं ना आपल्याला, मग प्लीज जरा मला शांतपणे विचार करू दे.
शांतपणे कसला विचार करतोस? माझ्याकडे एक आयडिया आहे.
काय
आपण ना लाईव्ह डेकोरेशन करूया.
लाईव्ह डेकोरेशन ते काय असतं?
ते नाही का सार्वजनिक मंडळाचे असतात, असे मोठे मोठे पुतळे असतात आणि मग एक असा हत्ती असतो, मग कृष्णाची कालिया मर्दनाची गोष्ट असते आणि मग ते पुतळे असे हलत असतात, तो हत्ती असा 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 करतो. काय वाटतंय?
मनात कितीही राग आला, कितीही वाईट वाटलं तरी चेहऱ्यावर स्मित हास्य ठेवून आपल्या बायकोची तारीफ कशी करायची हे देवाने प्रत्येक नवऱ्याला शिकवलेलं असतं. कसं ते बघा. कमाल, कसली कमाल आयडिया ही.
हा ना?
हे कसं काय सुचतं ग तुला? मी काय म्हणतो, आपण तुझा मेंदू लॉकर मध्ये लॉक करून ठेवूया.
का
अगं केवढा क्रिएटिव्ह चालतो तो. नाही एवढा जर चालला ना तर जग पुढे नाही त्याही पुढे जाईल. त्यामुळे आपण तो लॉक करून ठेवूया.
करायचं असं डेकोरेशन?
करूया ना.
हा.
कालिया नाग वगैरे नको करूया घरात, आपण महाभारत करूया. म्हणजे काय होईल, घरात पुतळे असतील आणि आपण घराबाहेर. कसं वाटलं?
का?
सायली, पुतळे ठेवायला या घरात जागा तरी आहे का?
हा ते पण बरोबर आहे. आयडिया.
काय?
हे दगडी टेक्स्चर केलेस तर भारी वाटते रे.
Thanks.
एक काम करूया, ही अख्खी भिंत पाडूया. काय वाटतंय?
आधी यावेळी आपण बाहुबलीचा राजवाडा बनवूया.
हम्म हम्म
माहिष्मती साम्राज्यम अस्माकम.
ऐक ना, तुला इथे फोडणीचा भात बनवता येत नाही, तू एका दिवसात राजवाडा बनवणार आहेस?
फोडणीच्या भाताचा आणि राजवाड्याचा काय संबंध आहे?
तुला फोडणीचा भात बनवता येत नाही हे तर खरं आहे ना? लाईट का बंद झालं कळत नाही मला.
सांगितलं होतं काल ह्या नको घेऊस म्हणून, पण ऐकेल तो नवरा कसला ना.
चूक झाली माझी, माफ कर मला.
अरे लाईट बंद आहे ह्याचा. हो आई. नाही पण तुम्हाला जावंच लागेल का? अच्छा हो सुरू आहे ना, तयारी सुरू आहे. आधी ना आहे इथेच आहे, थांबा देते. आधी
हम्म
आईचा फोन आहे.
हा स्पीकर वाडा. हा बोल आई.
आधी झालं का रे डेकोरेशन?
हा म्हणजे झालं जमाय.
बरं, मी सांगते त्याकडे नीट लक्ष दे. गणपतीत बाहेरचं खाऊ नका, घरी बनवा. तुझी बायको अजून शिकली तर नसेल जेवण बनवायला.
नाही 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 शिक, शिकले ना, उत्तम जेवण बनवते, खूप उत्तम.
काय शिकली? मागच्या वेळेस साखरेच्या जागी तिने मीठ घातलं होतं माझ्या चहामध्ये.
नाही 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 ते काय झालं, चुकून झालं तिच्याकडनं. ते साखरेचा आणि मिठाचा डबा बाजूबाजूला होता म्हणून तो चार डब्यात गेला, बाकी बिचारी आहे ती.
बिचारी, तुला बरा बायकोचा पुळका, तिला दिसत नाही मीठ कोणतं साखर कोणती ते.
नाही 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 आता दिसतं तिला. नाही म्हणजे आता उत्तम जेवण बनवते ती. असं जेवण बनवते ना की फोडणीचा भात कधी खावासच नाही वाटत.
काय?
फोडणीचा भात सोडून कधीच काही खावासं नाही वाटत, सतत फोडणीचा भात खावासा वाटतो.
आला मोठा मला सांगणारा, खावंसं नाही वाटत म्हणे. मी जेवण करते तेव्हा.
आई आई हॅलो हॅलो आई, ऐकायला येत नाही आई. आई फोन कट झाला वाटतं.
काय काय खावंसं वाटत नाही रे?
चिडू नको ना, चिडते कशाला?
चिडू नको तर काय करू? एकदा चुकून त्यांच्या चहामध्ये मीठ पडलं होतं माझ्या हातनं. त्या सतत ऐकवत असतात मला हे, जसं काही मी मीठ नाही विष घातलं त्यांच्या चहात. तुझ्याकडनं एकदा कोकम सरबत फसलं होतं ना रे? माझे बाबा काहीही रिॲक्ट झाले नव्हते, गपचूप प्यायले होते.
ते गपचूप प्याले होते कारण ते कोकम सरबत नव्हतं.
मग
त्या कोकम सरबतामध्ये चुकून माझ्याकडून माझी रेड वाईन पडली.
शी,
सेम सेम असाच रिॲक्ट झालो तुम्ही. पण तुझ्या बाबांनी गपचूप प्यायला ग, काहीच बोलले नाही ते. कसं काय?
माझ्या बाबांना काय बोलायचं नाही हा.
मग माझ्या आईविषयी पण काही बोलायचं नाही. हा,
ठीक आहे, आजपासून मी जेवणाला हातच नाही लावणार.
क्या बात आहे, हे खरंच करणार आहेस तू? वा, मी तर ऑर्डर करतो मस्त. उद्या आई येणार आहे, तसे काही प्रॉब्लेम नाही मला. नको करू जेवण.
येणार असतील तर ना.
येणार असतील त्यांना म्हणजे?
तेच सांगायला त्यांनी फोन केला होता. त्यांच्या मंडळामध्ये खूप मोठा कार्यक्रम आहे, त्यांना गृहिणी ऑफ the सोसायटीचा अवॉर्ड मिळालाय, त्यांना पैठणी मिळणार आहे, त्यामुळे ते यावेळी उशिरा येणार.
नाही नाही,
हो हो,
शिट यार,
तू कशाला टेन्शन घेतोयस? आज फोडणीचा भात खा, उद्याचं जेवण मी युट्यूबवर बघून शिकेन.
शिट.
ए एवढा काय रिॲक्ट करतोस? इतका वाईट नाही बनवत मी फोडणीचा भात.
अगं फोडणीच्या भाताचं नाही ग, प्रसादाचं काय करायचं?
प्रसाद
आपल्या बाप्पाला आपण उकडीचे मोदक दाखवतो, घरचे मोदक असतात छान साजूक तुपातले. आई कमाल करते ग. तर उद्या कोण बनवणार?
आपण ऑर्डर करूया ना.
ऑर्डर काय? घरचे मोदक म्हटलं मी, छान साजूक तुपातले. घरचे मोदक होणार नाहीच आहेत. करू आता ऑर्डर. काय हे पण नाही जमत आहे मला.
ऐक ना, तुला एक लिस्ट व्हॉट्सअप केली आहे, येताना ते सगळं सामान घेऊन ये.
हम्म, कसली?
मोदक बनवायचं सामान आहे.
तुला येतात बनवता?
नाही, पण मी युट्यूबवर बघून शिकेन.
कशाला एवढा कष्ट घेतेस? मी एक काम करतो ना, मी मी जोशी काकूंना ऑर्डर देतो.
अरे कशाला, मला शिकायचंय.
ऐक, जोशी काकू चांगले बनवतात, त्यामुळे मी त्यांना ऑर्डर देतो. सिम्पल करूया आपण, खूप काम आहेत आपल्याकडे.
पण मला बनवू दे ना तुझ्यासाठी.
रोहित खाली आला, मी डेकोरेशनचं सामान घेऊन आलो.
ऐक ना, मला खरंच बनवायचंय मोदक. तर आता मी बनवणारच.
हा बोल सायली.
अरे ते मोदकांचं
हा माझ्या लक्षात आहे. ऐक ना ऐक ना, माझी इथे गाडी पंक्चर झाली, मी तुला करतो नंतर कॉल. हा बाय.
सायली ऐक ना, एकदा ड्रॉवर मध्ये शेला आहे का बघ गणपतीसाठी.
हा हा हो आहे, मिळाला मिळाला. ऐक ना, ते मोदकांचं
हा त्याचं टेन्शन घेऊ नको. मी मी रोहितला आता काकूंचा नंबर दिलाय, तो करेल ऑर्डर.
गाडी लावायची नवीन आहे का रे?
हा घेतो. अरे चल ना बाबा. हा ऐक ना, मी नंतर फोन करतो तुला, बाय. आणि पाव किलो फुलं द्या. सायली तुलाच फोन करणार होतो मी. ऐक ना, मी पाव किलो फुलं घेतली. इथे छोटा हार आपल्या बाप्पाला मिळत नाहीये, सो हार करावा लागेल आपल्याला. हा
ऐक ना, ते छोटे हार चालतील, मी करेन. अ, ते मोदकांचं
ऐक ना, इथे खूप गर्दी आहे. आता मुद्द्याचं बोलूया आपण.
ते घे, मी करेन.
घेतलंय मी, हा फुलं वगैरे घेतलेत मी.
ते मोदकांचं ऐक तर.
बाय. हा काकू ऐका ना, मी काय म्हणतो, मी उद्या रोहितला पाठवतोय, त्याच्याकडे अकरा मोदक द्याल, छान साजूक तूप घालून द्या. हा thank you. हा सायली बोल.
तुला माझे कॉल दिसत नाहीत का रे?
अगं गडबडीत कळलं नाही मला. ठीक आहे ना.
ऐक ना, मला मोदकांचं हे
हा झाले काम, मी जोशी काकूंना सांगितले, रोहित घेऊन येणार उद्या. हो.
नाही नाही.
सायली डेकोरेशनचं सगळं सामान घेऊन आलो, इकडे ये लवकर.
मी कामात आहे, माझ्याकडे आत्ता वेळ नाहीये.
आपल्याकडे पण जास्त वेळ नाहीये, त्यामुळे आता डेकोरेशन करायला घेऊया.
चला.
रोहित नाईट आउट मारायचे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी prem कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती.
बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे,
बाप्पा बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
मोरया. चला नैवेद्य घेऊन या.
रोहित नैवेद्य.
वहिनी
तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय.
मोदक द्या.
घेऊ ना? <laughs>
वा, काय कमाल झालेत मोदक.
हम्म, जोशी काकू मस्तच बनवतात मोदक.
कोण म्हटलं हे मोदक जोशी काकूंकडून आणलेत?
म्हणायला कशाला पाहिजे, तुला आणायला सांगितलं ना मी, तूच आणलेस ना हे.
नाही, तू सांगितलं होतंस, पण मी तिकडून आणले नाहीत.
मग कुठून आणले? चांगले मोदक, आवडले मला. वा.
आणले नाही आहेत मोदक, हे मोदक बनवलेत, तेही घरीच. हॅलो, हा काय जेवण आलंय? हो येतो. धर्मेश चल, जेवण आलंय, आम्ही आलो जेवण घेऊन.
हम्म,
हो गुरुजी, चला सोडतो तुम्हाला.
काय बघतोयस?
अट्टास कशासाठी
कसला अट्टाहास?
हे मोदक वगैरे?
माझ्या गोड नवऱ्यासाठी.
देवा, ऐकतोस ना रे, माझी बायको मला गोड म्हणाली. <laughs>
कधी कधी रिलेशनशिपमध्ये आपल्या पार्टनरच्या एक्सपेक्टेशन्स पण पूर्ण करता यायला हव्यात ना. आणि त्या जेव्हा अनएक्सपेक्टेडली पूर्ण होतात तेव्हा आपल्या पार्टनरच्या चेहऱ्यावर जो आनंद असतो त्याची मजा कशातच नाही. आणि आज तोच आनंद तुझ्या चेहऱ्यावर आहे. आधी तुझ्यासाठी नैवेद्य गोड मोदक असतील, पण माझ्यासाठी तुझी गोड स्माईल.
तू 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 आणि मी, तू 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 आणि मी.
हे काय म्हणतो, तू इतके सुंदर मोदक बनवतेस, मग फोडणीच्या भाताचा काय प्रॉब्लेम आहे?
आधी
नाही म्हणजे फोडणीचा भात चांगला बनवलास ना तर मी मान्य करेन की हे मोदक तू चांगले बनवलेस.
तू आज रात्री उपाशीच राहणार.
अगं असं कसं बाप्पा बसलेत घरी, उपाशी कसं ठेवणार तुम्हाला?
बाप्पांना मी नैवेद्य ठेवेन, पण मी तुझ्यासाठी काहीच नाही बनवणार आहे आता.
ऐक ना, माझ्यासाठी काही नाही बनवलंस तरी जे काही बनवशील ते चांगलं बनवशील.
माझा फोडणीचा भात नेहमीच छान होतो.
अगं असं तुला वाटतं, मला छान वाटणं गरजेचं आहे ना.
मग तुला छान नको वाटू दे, मी नाही बनवणार तुझ्यासाठी. नेहमीच आहे यार तुझं.
अगं नेहमीच काय, नेहमीच तू फोडणीचा भात बनवते, तोही वाईटच बनवतेस.
मी इतकी मेहनत घेऊन मोदक बनवले होते तरी तुला प्रॉब्लेम आहे, तरी तू फोडणीचा भात काढलायस माझा.
अगं फोडणीचा भात काढला नाही मी, मोदक छान झाले तर म्हटलं की माझा विश्वास थोडासा कमी होतोय म्हणून म्हटलं.
नको ठेवू विश्वास, आईलाच बोलव, आईच्याच हातचा फोडणीचा भात खाशील तू आता, तोपर्यंत मी बनवणार नाही तुझ्यासाठी.
मस्त.
तर तुम्हाला गणपतीचा एपिसोड नक्की आवडलाय मला माहिती आहे, आणि मोदकाविषयीचं आपलं जे काही प्रेम आहे ते तुम्ही रिलेट केलेलं आहे या एपिसोडमध्ये. तर प्लीज असंच प्रेम आम्हाला देत राहा. बाप्पा आमच्या पाठीशी आहे, तुम्ही सुद्धा आमच्या पाठीशी राहा. सगळ्यांना हा एपिसोड फॉरवर्ड करा. आता सगळीकडे गणपतीचा माहोल आहे आणि आम्ही सुद्धा हा एन्जॉय केलाय. आमच्या या घरात पहिल्यांदा बाप्पा या प्रकारे बसलेत आणि खूप मजा आली हे शूट करायला.
अक्षय आणि साधनाच्या घरात सुद्धा बाप्पा आले आणि त्याचप्रमाणे आदित्य आणि सायली आणि आमच्या या निमित्ताने या टीमने सुद्धा याचा आस्वाद घेतला. बाप्पाकडे प्रार्थना करूया की त्याची कृपा तुमच्या आणि आमच्यावर राहू दे. आणि ह्याच पॉइंटला काहीही मस्करी न करता यावेळी सिरियसली गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया! मोरया!
उंदीर मामा की मोदक खायला
जय!
नक्की
नक्की या, लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा.
बाय.